आता स्पेशल आपण दाखवणार आहोत. एकच नंबर नमुना आहे मित्रांनो गाईचा. काय सजेले.
सहा दात कारोडे,
किती जाती म्हणले?
सहा दात पहिलं रू.
सहा दात, पहिला रूप.
हा,
मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. किती दिवस बाकी हिला?
हिला दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस टाइम आहे.
हा.
तर किती दाती काय आहे सांगा आम्हाला.
हे सहा जाते.
ही सहा दात आहे. तर किती दिवस बाकी हिला?
जनलेली आहे.
जनलेली आहे.
महिना झालेला आहे.
महिना झालेला आहे. तर किती लिटर दूध देते?
हे साधारण चार चार लिटर दूध देते आता.
चार चार लिटर दूध देते.
हो.
तर किती झोप होत हिचं?
पहिलं पहिलं जो.
पहिलं
सुरगाव शिवना नदी बाजूला राहतो, हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल बाकी. ओके. आज किती आणले तुम्ही?
आज आणल्या दहा गाई.
दहा गाई आणल्या.
हो.
तर आताच बांधले जस्ट मध्ये.
हा, अजून
हा, आज गिर गाय आणली.
हा.
हिचे काय ऑफर? नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो गाईंचे, गोऱ्याचे, पटाला चालणारे गोऱ्याचे, बैलाचे सगळे व्हिडिओ आपण काढलेले आहे. तर मित्रांनो एकशे बडकर एक इथं आज बैल किंवा गोरे हे सगळे येईल होतं. व्यवहार पण झाले मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे म्हणा किंवा व्यापाऱ्यांचे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
मी सय्यद नाजिम, राहणार आंबेरोड, हा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
आंबेगाव. आज किती आणले तुम्ही?
मी पाच सहा गाय आणले होते, त्याच्यातली एक उरली फक्त, बाकी सगळे हा बाकी सगळ्या उतरल्या बरोबर विकल्या.
एकच उरली. बाप.
हे सहा दात कारोड आहे.
तर त्यांचा व्यवहार कसा कसा झाला? किती किती दाती होत्या, कशा होत्या?
ते सहा दाती होती, एक चार दात होती, एक कडदात होती, त्याच्यातली काही होईल होती समजा.
तर आता हीच राहिली एक.
हा, एक राहिली ही वाघ.
तर ही किती दाती आहे काय?
ही सहा दाती.
ही सहा दाती. किती झोप आहे हिचं?
हा, हिचा दुसरंदू आहे.
हम्म
चौदा लिटर पहिल्यावर चालेल समजा, चालेल, समोरचा शेतकरी म्हणलाय, पण आपण चौदा जर समजा आता पण चालेल, काहून का सडा त्याच्यात एकदम कॅप्सूल आणि सडा आहे, ओके.
चौदा लिटर पहिल्यांदा चालेल दोन्ही टायमाला. कॅप्सुलवानी. हा,
कारोला काय नाव ठेवायचं काम नाही, गरीब आहे एकदम.
गरीब.
हा,
ओके. तर याची काय ऑफर म्हटली?
याची सांगायला पंचावन्न हजार आहे.
सांगायला पंचावन्न हजार,
हा, कमी सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
हा, काहून का अख्ख्या बाजारात आहे ना कोणी वाघिणीची किंमत अशी करू शकत नाही.
एकच नंबर मित्र. हा, आणि तुमच्याकडं काय काय म्हणजे गाईच असत्या का म्हशी पण असत्या?
गाई जास्त माझ्याजवळ.
गाईच असत्या.
हा, सगळे गॅरंटीचे आपल्या गोट्यावर पण आल्यावर पिळून देऊ आपण.
ओके. जागेवर.
हा, जागेवर दोन्ही टायमाची गॅरंटी, एक रुपयाने घ्यायचो.
ओके.
हा,
तर मोबाईल नंबर सांगा तुमचा एक.
पंच्याण्णव एकोणऐंशी नव्वद झिरो नऊ अठरा.
ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून नक्की गाय घ्यायचा प्रयत्न करा.
हा, आपल्याकडे वीस प्लसचे पण गाया भेटू शकता, भेटन सगळं भेटन.
एकच नंबर गाय. जसं शेतकऱ्यांना किंवा जे व्यवसाय करतात दूध व्यवसाय, त्यांना जशी पाहिजे तशी गाय सुद्धा भेटेल.
हा, जशी भेटन.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपण हो हो त्या साईडला घ्या तिथं आम्ही तर शेतकऱ्याला आपण प्राधान्य जास्त देत असतो.
आणला का बघ मग दाखवा.
तर काका तुम्ही गाय आणलेली, नाव गाव सांगा एकदा.
काटे पिंपळगाव
हा नाव?
फकीरचंद पवार.
ओके. तर तुम्ही गाव गाय आणलेली तिथं झोपायच
हा. अति सर्व झालेली.
तिसरून जाणेल. किती दिवस झाले तुम्ही?
अडीच महिने.
अडीच महिने. खाली काय गोर का काय गोर आहे?
कारट कारट.
कारोडे का? ओके. तर किती लिटर दूध देती?
हे आता देते सात लिटर सध्या दोन टायमाचे.
दुई टायमाला सात लिटर.
हा, पहिले दहा देत होती.
का म्हणले?
आवल दहा देत होती दंड्या दंड्या.
हा किती दिवस झाले म्हणजे किती महिने झाली?
आता सात सात अडीच महिने झाले तिला गेले.
अडीच महिने झाले. सात वर आली.
हा.
तर हिची काय ऑफर आहे? मागं घ्या ना तिला.
पैसे हजार आपण.
एक्केचाळीस हजार.
हा.
चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होईल.
होईल ना.
ओके. मोबाईल नंबर आहे का?
हा.
सांगा मग.
चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा, शेतकऱ्याची गाय आहे. ओके, धन्यवाद. परिचय द्या तुमचा एकदा आम्हाला.
मी लासूरगाव शिवना नदी कडे बाजूला राहतो, हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल बाकी. ओके. आज किती आणल्या तुम्ही?
आज आणल्या दहा गाई.
दहा गाय आणल्या.
हो.
तर आताच बांधले जस्ट मध्ये.
हा, अजून
हा, आज गिर गाय आणली, हिचे काय ऑफर म्हणले?
हा, हिचे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. एकच नंबर मित्रांनो, बघू शकता की काही गाभण आहे.
गावान पहिला रू आहे.
पहिला रोय.
हो.
किती दिवस झाले?
अजून काय त्याला आठ दिवस बाकी झालेला.
आठ दिवस बाकी.
हो.
ओके. हिची ऑफर काय म्हणले? साठ हजार.
साठ हजार रुपये.
कमी जास्त होईल चॅनलच्या माध्यमात.
पंचावन्न होऊन जाईल.
ओके. ही बैल एक गाय गाय का?
हिचे पण पहिला रू आहे काय?
ओके.
हो, पहिला रू आहे ती बी. कपिली म्हणते त्याला.
ती पण पाहिलं कपिला आहे.
हा
तर <clears throat> किती महिने गाभण आहे ती?
हा, त्याला एक पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी.
हो.
किती जाती ती?
साडा ती आहे.
सहा जाती.
हम्म.
ऑफर काय म्हणले तिचे?
पंचावन्न हजार.
दूध किती लिटर देईन?
दोन टायमाला तीन आठ नऊ लिटर.
आठ नऊ लिटर.
हो.
ओके. आणि ही काळी ही टक्केवारी.
ही टक्केवारी आहे.
हा.
हो.
तर ही किती महिन्याची?
याला आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी हिला. किती जाती?
ही साडा ती आहे.
सहा जाती. दुधाची गॅरंटी?
आठ नऊ लिटर दोन टायमाला.
हिचं बी आठ नऊ लिटर.
हा.
ओके.
एक हुंडी आहे.
मामा हा काय म्हटले? हिची किती?
ही पहिल्या रुका रोड आहे.
ही बी पाल्या रोज.
हा, चार दात आहे.
तर हिचं चार जाती. किती लिटर दूध देईन?
ही दिन दोन टायमाला दहा लिटर.
किती दिवस बाकी हिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. किती झोप आहे हिचं?
पहिला रू.
पहिला.
हम्म.
ओके. ही गावडी ही पण पहिला रू.
ही पहिला रू आहे. हा,
ओके. तर किती दिवस बाकी हिला?
हिला बाकी अजून दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस.
हम्म.
एकच नंबर मित्रांनो, बघू शकता.
हम्म. एक जणलेली.
जे आता जस्ट जनलेली का?
हा हा, आठ दिवस झाले.
किती दिवस झाले?
बारा लिटर दूध दोन टायमाला.
दहा दिवस झाले हिला.
हा, दोन टायमाला बारा लिटर दूध.
ओके. दूध बारा लिटर दूध देते.
हा, एक गाभण आहे.
ओके. दोन टायमाला. ही गाभण आहे.
याला दोन चार दिवस बाकी आहे.
दोन चार दिवस बाकी.
हो.
ओके. किती हिचं किती लिटर दूध देशान आहे?
दोन टायमाला आठ लिटर.
ऑफर पन्नास हजार रुपये.
ऑफर पन्नास हजार रुपये.
ओके. हे गोरे
हे दोन कारोडी आहे, पाड्या आहे, ते आहे, त्याला चार लिटर दूध दोन टायमाला दूध आहे.
ती काळी गावडीला.
हा, त्याची बावीस हजार किंमत आहे.
ओके.
आणि
नाही ना.
एवढे आपल्याला.
हो, अजून ते शिंगावर गेले काही आले अजून.
हो का?
हम्म.
तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
सत्तर एकाहत्तर सत्तर पन्नास पन्नास.
हा अं, आम्ही तुमचे व्हिडिओ काढतो, तुम्हाला फायदा होतो का?
हो तर मग कस्टमर येते ना.
कस्टमर येते? ओके.
ओके.
तर मित्रांनो बघू शकता की आपण व्हिडिओ काढतोय, फायदा पण होतोय. ओके, धन्यवाद. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपण गाईचे बैल बाजार गोऱ्याचे सगळे व्हिडिओ घेत असतो. धन्यवाद. एक शंभर एक गाय आहे मित्रांनो, गाभण पाहिजे गाभण, जनेल पाहिजे जनेल, सगळ्या प्रकारचे गाई इथं उपलब्ध असतात असतात. शेतकरी पण असतात, शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या सगळ्यांच्या गाय इथं असतात. आणि दावण असतात ते व्यापाऱ्यांच्या गाय असतात. किती सांगा ऑफर काय सांगताय? सत्तर हजार रुपये. मित्रांनो एक गाव एक गाय बघू कितवा झोप आहे हिचं? दुसरं झोप आहे मित्रांनो, एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का? चॅनल आपला नंबर सांगा तुमचा. शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठावीस. मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून एकच नंबर गावडी आहे मित्रांनो. किती लिटर दूध देणी? नऊ नऊ एका टायमाला. हा एकच नंबर आहे मित्रांनो, नऊ नऊ म्हटलं तर. एकशे बडकर एक इथं गाय आहे, क्वालिटी बाज आहे, बडकर एक क्वालिटीमध्ये गाय आहे मित्रांनो, खूप भारी आहे, चांगलं आहे. अं, तुमचा परिचय द्या, तुम्ही वन व्यापारीचे आहे का?
व्यापारी.
बरं, परिचय द्या तुमचा एकदा.
सरला बेट वांजरगाव.
वन जरा. ओके, आज किती आणले आपण गहू गाई?
सहा गाय टोटल.
सहा गाय. एक मिनिट फोन.
टोटल सहा गाय.
सहा गाय टोटल आणले.
हो.
तर याच्यामध्ये जनेल पण आणले का?
हो, जमिनी.
जनेल बी गाभण बी दोन्ही पण विकून या तुम्ही आम्हाला गाई दिसून द्या.
आपण
तर ही पहिल्या गावडीची किती दाती काय आहे सांगा आम्हाला.
हे सहा जाते.
ही सहा दाते. तर किती दिवस बाकी हिला?
जनलेली आहे.
जनलेली महिना झालेला आहे.
महिना झालेला आहे.
तर किती लिटर दूध देते?
हे साधारण चार चार लिटर दूध देते आता.
चार चार लिटर दूध देते.
हो.
तर किती झोप होत हिचं?
पहिलं पहिलं जो.
पहिलंच झोप आहे. तर हिची ऑफर काय म्हटले?
हिच्या ऑफर सांगायला पंचेचाळीस होऊन जाईल.
सांगायला पंचेचाळीसशे कमी जास्त होऊन जाईल. ओके, विकून हो तुम्ही. दुसऱ्या गाईची काय?
ह्या गायचे सांगायला तीस हजार रुपये.
हे जो हे गोरा हिचाच आहे का?
बाराटी.
या गाईचाच आहे का?
हो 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 हे वासरूचे.
ओके ओके. तर हा हिचं काय म्हटले?
हिचे तीस हजार रुपये सांगायला आहे, पाराटी आहे, सात लिटर दूध आहे.
हा म्हणजे दे आता देते किती सध्या का गाभण?
सात लिटर आहे, सात लिटर दूध आहे आता सध्याला.
हो का?
हो.
जणेले भाऊ. किती महिने होईल जण?
एक दोन एक महिने झालेले.
दोन एक महिने. ओके, दोन टायमाला सात लिटर.
हो, साडेतीन साडेतीन.
ओके, साडेतीन. ऑफर म्हटले
ऑफर तीस हजार रुपये.
तीस हजार. चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होईल.
हो, होऊन जाईल मग.
ओके, या गायचे काय म्हटले?
हे चार दात आहे.
चार दाते.
दो हे दोन दात आहे, हे चार दात आहे.
ही काळी दो दोन दाते आणि चार दात.
हो.
ओके, हिचे काय म्हटले एकदा?
हिचे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. किती झोप आहे तिचं?
पहिला झोप आहे.
पहिलं झोप आहे. जनेल आहे का?
जाणेल जाणेल.
किती दिवस म्हणजे दिवस झाले?
दोन अडीच महिने झालेली तिला.
दोन अडीच महिने. किती लिटर देत ती?
हे चार चार लिटर पक्क येईल.
चार चार लिटर पक्क आहे. दोन टायमाला आठ लिटर.
दोघा टायमाला आठ लिटर.
ओके, चालेल. तुम्ही सांगितल्याप्रमाणे समजा शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं तसं जर दूध नाही दिलं गाय गाईनं तर मग एक्सचेंज होऊ शकतो.
हे एक चेंज ऑफर भेटू शकते.
ओके. आणि हे गायचं कसं आहे म्हणले?
याला सहा लिटर दूध आहे.
सात सहा लिटर जनेल ही बी सर पाराठी म्हणजे मला नाही सांगता.
हो, पाराठी पाराठी. हा, ते शेतकऱ्याला कळत.
हो का? ओके. किती लिटर दूध देते?
याला सहा लिटर आहे.
सहा लिटर. ओके. आणि ही
ही चार दोन दात आहे.
दोन दाते.
हो.
तर ही दूध गाभण एकला जनेल?
ही जनलेलीच आहे. पाराठीच पाराठी सांगायची.
सगळ्या जणेलेच भाऊ. पाराटीचे. किती लिटर दूध देते?
हे पाच लिटर, पाच पाच लिटर.
पाच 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 लिटर.
हो.
झोप किती आहे तिचं?
पहिलंच.
पहिल्याची. हिची काय ऑफर आहे?
याचे सांगायला बत्तीस हजार रुपये, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. बत्तीस हजार. ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
पंच्याण्णव अठरा शहाण्णव बत्तीस पंचवीस.
हा मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून कुठे यांच्याकडे जनेलच गावड्या आहेत, नक्की घ्यायचा प्रयत्न करा.
लक्ष दे मावाले.
हो का? नाही, काही काही ना व्यापारी असतात ते शेतकरी सांगतात.
मग नाही ना, शेतकरीचे ना.
माझा चॅनलचं प्राधान्य येते की मी शेतकऱ्याला जास्त प्राधान्य देत असतो.
हा बरोबर आहे.
तर आज ही गाव गाय आणली तुम्ही,
बाजारात आणली विकायला.
भया तो साईडला होऊन जाय. तर परिचय द्या एकदा आम्हाला.
गणेश प्रकाश आगोणे, राहणार लासूरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
समजलं. आज ही गाय आणली, किती झोप आहे, किती किती
पहिला रोज एक झोप होईल समजा तिचं.
एक झोप होईल का?
एक महिन्याची भरेले.
दीड महिन्याची भरेली, एक महिन्याची भरेली.
एक महिन्याची भरली. हा, पहिला रोज.
पहिलं रुई. तर किती लिटर दूध देईन बरं ही?
ती काय सांगू तिचं आता, पहिलं झोपलं काय सांगू, बारा बारा लिटर काढले पहिलं रोज.
पहिले झोपेले पहिले झोपेले सांगतात.
नाही नाही, पहिलं रोज काढले बारा लिटर.
पहिलं रुपया म्हणजे दुसरं झोप आहे घे मग दुसऱ्यालाच भरेल समजा.
आता दुसऱ्यांदा भरले आता. हा, दुसऱ्या झोप्याला देईन तिचं चौदा एक लिटर देईन ती.
दुसऱ्या झोपायला चालू आहे. बारा लिटर पहिले काढेल तुम्ही दोन्ही टायमाला.
हा, दोन टाइम सहा सहा लिटर.
घरची गावडी का?
घरचीच कारोडी
घरची कारोडी. आता तुमचं म्हणणं आहे चौदा लिटर देऊ शकते बा.
देऊ शकते. हा,
पहिले एकच महिना लागेल बा, एकच महिने भरेल.
आता एक महिन्याचीच भरेल समजा. हा,
तर याच्या ऑफर काय आहे?
पंचवीस हजार फक्त.
पंचवीस हजार रुपये.
हा,
किती दाती?
ते काय आता दात पाहिलं नाही, असं सहा दात असं.
हो का? ओके. तर मित्रांनो बघू शकता चॅनलच्या माध्यमातून आला कमी जास्त होईल.
हा, मग होईल ना कमी.
ओके. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ अडोतीस चौऱ्याऐंशी छप्पन.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून ही गाय घ्यायचा प्रयत्न करा. घरची गावडी याचं काय कारण होईल
म्हैस घेतली दूध खायला म्हणून काय काढली.
असं आहे का? ओके चालेल. नाम बोलो पहिले.
राजू बाबलाल बागवान,
राहणार लासूरगाव के प्रॉपर की.
लासूरगाव.
आज ही बड़ी गाव गावडी लाया तुमने, इसकी क्या ऑफर है?
हाँ, इसके पैंतीस बोले.
पैंतीस हजार.
हाँ, ये दस लीटर दी थी, पाँच पाँच.
कितना लीटर दूध दे देंगे ये? पाँच पाँच लीटर दो टाइम को.
हाँ,
तो कितना जोपा है इसका?
तीसरे से अभी.
तीसरे से है. मित्रांनो बघू शकता एकच नंबर गावडी आहे. चैनल के माध्यम से जो आएगा कम होगा क्या?
हाँ, कम हो गई.
फोन आते तुमको हमारे चैनल से आते क्या?
आते आते.
अभी गो, एक गो, गोरा लाया क्या तुमने?
ये गोरा है,
इसका क्या याद आती है?
ये दो दांत हुआ है.
दो दांत हुआ है. टांगे ऊपर चला है क्या?
हम्म।
हाँ नहीं क्या? अभी कुछ नहीं करे नहीं क्या? तो इसकी क्या ऑफर है?
इसके सोलह हजार बोले.
सोलह हजार. कम ज्यादा हो जाए.
हाँ, कीमत में हो जाएंगे कम ज्यादा.
ओके चलेगा. तर परिचय द्या आम्हाला एकदा, नाव गाव सांग.
गाव हाजीपूरवाडी, चरणसिंग जोनवाल,
तर आज तू एक म्हैस आणली, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. तर जणेल आहे का?
हा, जमेल आहे.
किती दिवस झाले?
सोळा दिवस झाले त्यांना.
सोळा दिवस. किती झोप आहे?
तिसऱ्या नाही,
तिसऱ्यांदा आहे. किती लिटर दूध देणी?
चार चार लिटर एका टायमाला. अजून वाढा ते एका टायमाला चार दूध आहे.
काय म्हणले? चार लिटर.
हा हा,
आठ लिटर देते बा दोन. एकच नंबर. तर किती ऑफर आहे?
याची ऑफर आहे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
हम्म
चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होईल.
होईल ना.
ओके. म्हणजे द्यायचं काय कारण होतं?
कारण म्हणजे पहिले एक मे ही गाभण होती, आपल्याला दूध नाही होतं, एक म्हैस आणून गेले पहिले, त्याच्या कारण आता ती जण ती आहे, मग ऐकू लागलो आता.
हा, ती जाणली म्हणून एक लाख.
हा,
ओके, धन्यवाद. Mobile number?
त्र्याण्णव सत्तर पासष्ट तेवीस चोवीस.
ओके, या नंबरवर संपर्क साधून मी म्हैस घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. आता स्पेशल आपण दाखवणार आहोत एकच नंबर नमुना आहे मित्रांनो गाईचा.
नाही नाही. ही सहा दात कारोडे,
काय सजेले. किती जाती म्हणले?
सहा दात पहिलं रू.
सहा दात. पाहिला रूप मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे.
हा,
किती दिवस बाकी हिला?
हिला दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस टाइम आहे.
हा,
एकच नंबर. किती लिटर दूध देणी?
ही पहिलं रू चालन बारा चौदा लिटर.
बारा चौदा लिटर.
हा,
एकच नंबर आहे मित्रांनो. काय ऑफर म्हटले तिची?
तिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये.
हा,
चॅनलच्या माध्यमातून आलं दोन चार हजार कमी होईल का?
देऊ ना देऊ ना, तुमच्या चॅनलच्या मार्फत आलं दोन हजार डिस्काउंट देऊन टाकू.
ओके, एकच नंबर आहे मित्रांनो. ओके, एकच नंबर आहे मित्रांनो.
ती एक लाल आहे बघा आपली, आज दोनच आणले.
आणि ही ही लाल आज दोनच आणले का? ही लाल, लालची काय ऑफर आहे?
हा, लाल तिसरू, लालचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये.
हा, गाभाने गाभाने तिला दहा बारा दिवस टाइम आहे.
गाभण आहे. किती दिवस बाकी हिला? झोप घेतो हिचं तिसरं झोप आहे.
तिचं तिसरं. हा,
दुधाची गॅरंटी किती?
तिची चौदा लिटरची.
चौदा लिटर दोन्ही टाईप.
हो
ओके, चॅनलच्या माध्यमातून आला कमी होईल.
हो हो, तुमच्या चॅनलच्या थ्रू आले तर देऊन टाकू हजार मा पाचशे मागं पुढं.
ओके, धन्यवाद. ओके, तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर, माझं नाव लक्ष्मण ठोक्कळ.
हा
मोबाईल नंबर पंच्याऐंशी तीस सत्तावीस अकरा एकोणचाळीस, राहणार धोंदलगाव.
हा ओके मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून दोन गाई एक सेबडकर एक क्वालिटी बाजी या घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
मित्रांनो, हे युवा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला आपण प्राधान्य जास्त देत असतो व्यापारी करता, जेणेकरून शेतकऱ्याचे सुद्धा व्हिडिओ काढत असतो. तर शेतकरी, तुमचा परिचय द्या आमचा एकदा, म्हणजे तुमचा एकदा परिचय द्या आम्हाला.
आम्ही माझं नाव अमोल बापूसाहेब मुळे, राहणार देवळी, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर. ओके. तर आज म्हणजे एकच गावडी आली, शेतकरी.
हा, एक हा.
ओके. तर ही गाई किती झोप काय आम्हाला सगळी माहिती आहे.
तीस रुंद आहे.
तीस रुंद आहे.
बारा, आम्ही बारा बारा लिटर दूध काढेल.
का म्हटले?
आम्ही बारा लिटर दूध काढले, बारा.
बारा लिटर ती दोन टायमाला देते का?
हा, दोन टाइम.
दोन टायमाला. मित्रांनो, घ- घरगुती म्हणजे घरची गावडी.
घरगुती काय, घरगुती काय.
ओके. मित्रांनो, बघू शकता एकच नंबर काय. किती दिवस बाकी येईल अजून?
दहा बारा दिवस बाकी आहे.
दहा बारा दिवस बाकी. तर किती म्हणजे ऑफर काय म्हटली?
पण पन्नास हजार वापर आहे.
पन्नास हजार. चॅनलच्या माध्यमातून झालं दोन तीन हजार कमी करशाल?
हो, करेन.
ओके. तर द्यायचं कारण काय म्हटले?
त्याचं कारण काही नाही, घरी फक्त सांभाळ कोण नाही राहिला आता घरी घरी खायला.
सम सांभाळा कोणी राहिले.
हम्म.
ओके. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा जेणेकरून शेतकऱ्यांना गाय गाय जर पडली.
अठ्ठ्याण्णव चौतीस शहाऐंशी एक्क्याऐंशी सत्याहत्तर.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून ती गाय घ्यायचा प्रयत्न करा. शेतकऱ्याची गावडी आहे. धन्यवाद. त्याला मुलाखत देणारे.
हा, घेऊन या.
तर आज आपण यांच्या याच्यावर आलेलो आहे दावणीवर डबल.
फोटो काढा काढा.
दरवेळेस आपण यांचे व्हिडिओ काढत असतो. आज कोणताच दिवस होत नाही की यांचे व्हिडिओ काढत नाही.
गाय बता
आपण थोडी इकडे जर चमकता येते.
हो.
हा. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच गाईंचे व्हिडिओ लासुर स्टेशन कांदा मार्केट धान्य मार्केट याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद.